नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
रामगड येथे आज गल्ली नंबर सहा ते आठ पाणी असते, परंतु पाणी सोडणारा कर्मचारी ऋषी मोरे हा आजारी आहे. मग पाणी कोण सोडेल किंवा दुसरा कर्मचारी केव्हा येईल याचा विचार न करता लोकांचे हाल होऊ नये म्हणून माझीही जबाबदारी आहे. आज सकाळी स्वतः बेलापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री मुश्ताक उमर शेख यांनी स्वतः जाऊन पाणी सोडले. प्रत्यक्ष प्रत्येक गल्लीत जाऊन पाणी सर्वांना मिळते की नाही, पाणी पोचल नाही, या त्यांच्या विचारांना सलाम. खरंच दुःख सुख दुःख चालूच असते किंवा नेमून दिलेल्या व्यक्तीचं ते काम करेल, परंतु मी तर आहे उपसरपंच, मी कसे काम करू हा विचार न करता माझ्यावर जनतेचा ठेवलेला विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. या त्यांच्या कामाच्या पद्धतीला रामगडतर्फे सलाम. त्यांचे कौतुक होत आहे. त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
Bureau report, R K S news, Ramgarh.